देवळी तालुक्यातील आंजी अंदोरी येथील नदी घाटातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू होता. याची माहिती तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना मिळताच त्यांनी पथकासह घाटावर धडक दिली. या कारवाईत 5 ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आल्या आहे. ही कारवाई शुक्रवारी सकाळी 6 वाजताच्या सुमारास केली असून प्रत्येक ट्रॅक्टरला 1.25 लाखाचा दंड ठोठावण्यात आला. वाळू ठेवण्यासाठी माफियांवर वचक जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार करण्यात आले आहे. प्रत्येक तालुक्यात भरारी पथक स्थापन करण्यात आले आहे. ही कारवाई सुद्धा याचाच एक भाग असल्याचे सांगण्यात येते. वर्धा नदीच्या आंजी अंदोरी घाटावर वाळू माफियांनी उधम माजविला असल्याच्या गुप्त माहितीवरून शुक्रवारी सकाळी सिनेस्टाईल कारवाई करण्यात आली. या पथकाने थेट घाटात धडकून तेथून वाळू भरलेले 5 ट्रॅक्टर जप्त केले. ट्रॅक्टर चालकांकडे वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याने त्यांना जप्त करून देवळी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात लावण्यात आले. या कारवाईत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्यासह नायब तहसीलदार अजय झिले सहित चमू सहभागी झाली होती. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.